Jule Solapur परिसरातील नागरिकांना मार्केट यार्ड परिसरात जाऊन तांदूळ खरेदी करणे शक्य नसते. त्यामुळे सोलापुरातील जुळे सोलापूर भागामध्ये असणाऱ्या शिवशंकर मंगल कार्यालय येथे Balaji Trading कंपनीच्या वतीने भव्य तांदूळ महोत्सव भरवण्यात आला आहे. एकूण जवळपास ऐंशी तांदूळाचे प्रकार या प्रदर्शनात पाहायला मिळत आहे. तसेच जो मार्केट यार्डमध्ये भाव आहे त्याच भावामध्ये तांदूळ विकत असल्याची माहिती Balaji Trading कंपनीचे विकास जाधव यांनी दिली.
Balaji Trading कंपनी सर्वेसर्वा दोन हजार पंचवीस तांदूळ महोत्सव आपण जुळे सोलापूर या भागामध्ये प्रथमतः म्हणजे प्रथम वर्षीच आपण सादर करीत आहोत. हा तांदूळ महोत्सव आपण भरवण्याचं मुख्य कारण म्हणजे ह्या भागातील काही जे राहणारे ग्राहक आहेत ते जुळे सोलापूर भागातील ग्राहक मार्केट यार्डमध्ये यायला त्यांना ज म्हणजे जमत नाही. शक्यतो करून सर्व लोक काही सर्व्हिसला वगैरे असल्यामुळे लोकांना जमत नाही. मग त्याच कारणास्तव आम्ही मार्केट यार्डमधून आम्ही जुळे सोलापूर भागातील लोकांसाठी प्रत्येक व्हरायटीचा तांदूळ बघण्यासाठी आम्ही सॅम्पल ठेवलेला आहे आणि भव्य प्रदर्शन व विक्री करण्याचा आम्ही ह्या वर्षी ठरवलेलं आहे. आणि ह्यामागचा उद्देश असा आहे की जो नवीन तांदूळ बाजारामध्ये आल्यानंतर प्रत्येक ग्राहकांना नवीन आणि कमी किमतीमध्ये हा ग्रा प्रत्येक ग्राहकांना पोचला पाहिजे, हा आमचा मुख्य उद्देश आहे. त्यामुळंच हा या कार्यक्रमाचं महत्त्व आम्ही सर्वांना सांगून देत आहोत.
किती प्रकारचे तांदूळ आहे एकूण?
कमीत कमी आम्ही ऐंशी प्रकारचे तांदळाची व्हरायटी आपण ठेवलेले आहोत.
आणि किती तारखेपासून किती तारखेपर्यंत?
तेवीस तारखेपासून ते सव्वीस तारखेपर्यंत हा महोत्सव आहे.
नागरिकही या महोत्सवाला उत्तम प्रतिसाद देत आहेत. एकाच छताखाली एवढे तांदळाचे प्रकार योग्य त्या भावामध्ये मिळत असल्याचेही समाधान ग्राहकांनी व्यक्त केले.
आज ह्या ठिकाणी मला आमंत्रण आलं की तांदळाचे अमृत महोत्सव म्हणजे महोत्सव भरलेला आहे. तर हा महोत्सव पाहून खरं आनंद पण वाटलेला आहे, कारण तांदूळ म्हणजे प्रत्येकाच्या घरात प्रथम अन्न आहे जेवणाचं. आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये म्हणा किंवा सोलापूर जिल्ह्यामध्ये जे काय जानेवारी ते डिसेंबर जे प्रत्येक महिन्यामध्ये एक सण येतो, जसं दसरा, दिवाळी, ते सणाच्या अगोदर एक इन ॲडव्हान्स महिना अगोदर असे महोत्सव भरायला पाहिजे की जेणेकरून आपल्या घरी खरेदी करताना मोठ्या प्रमाणात खरेदी होईल. आणि जास्त करून आता हे हॉलमध्ये हा कार्यक्रम आहे, परंतु ग्रामीण भागामध्ये देखील पोचला पाहिजे की जेणेकरून मग हा महोत्सव एखादा मोठं वाहन टेम्पो करून त्याच्यामध्ये एक शंभर बॅग घेऊन की ग्रामीण भागापर्यंत पोचलं पाहिजे की जेणेकरून तिथे देखील ह्या तांदळाचा प्रसिद्धी होईल. मी म्हणतो एक बॅग नाही घेतली पण दहा किलो तर गरीब लोक घेतील आणि ते सेवा होईल. आणि तांदूळ बाहेरच्या आता दुकानात जे रेट आहेत त्या रेटमध्ये आणि ह्या रेटमध्ये भयंकर फरक आहे. डिफरन्स म्हणजे पाच ते सहा रुपयाचा फरक आहे. मग हे स्वस्त आपल्याला मिळतं म्हणून ग्राहकाला एक आनंद आहे त्याच्यामध्ये.
नमस्कार, मी राजाराम शंकर माने, धुळे सोलापूरमध्येच राहतो. या ठिकाणी शिवशंकर मंगल कार्यालयामध्ये जो तांदूळ महोत्सव भरलेला आहे हा खूप मोठ्या प्रमाणात आहे. जवळजवळ सत्तर ते ऐंशी प्रकारचे हे तांदळाचे तुम्हाला या ठिकाणी प्रकार बघायला मिळतात. सर्वच प्रकार जवळजवळ या ठिकाणी उपलब्ध आहेत आणि यार्डामधनं वगैरे जे होलसेल मार्केटमधनं आपण घेतो त्याच पद्धतीनं या ठिकाणी रेट्स आहेत. तर याचा सर्वांनीच लाभ घ्यावा आणि सर्वांनीच या ठिकाणी तांदूळ महोत्सवाचा कमीत कमी जुळे सोलापूरमधल्या तर सर्व नागरिकांनी याचा लाभ उठवावा असं मी सांगतो.